बकरी ईदच्या निमित्तानं मुंबई उच्च न्यायालयानं विशाळगडासंदर्भात दिलेला निर्णय हा संबंधित याचिकाकर्ता आणि त्याच्या खाजगी जागेपुरता मर्यादित आहे. विशाळगडावर सीसीटीव्ही बसवावेत, न्यायालयाच्या आदेशाच्या अंमलबजावणीच्या देखरेखीसाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींना उपस्थित ठेवावं, अशा मागण्यांचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला देण्यात आलंय.
हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना आज निवेदन देण्यात आलं. मुंबई उच्च न्यायालयानं बकरी ईदच्या निमित्तानं विशाळगडासंदर्भात दिलेला आदेश हा संबंधित याचिकाकर्ता आणि त्याच्या खाजगी जागेपुरता मर्यादित आहे. अन्य कोणत्याही व्यक्तीला किंवा दुसऱ्या जागेवर कुर्बानी देता येणार नाही. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं अटीशर्तींचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. संपूर्ण विशाळगड परिसरात सीसीटीव्हीद्वारे चित्रीकरण करावं. गडावर कोणताही अपवित्र प्रकार होणार नाही यासाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींना देखरेखीसाठी उपस्थित राहण्याची परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. याचिकाकर्त्यांच्या खाजगी जागेव्यतिरिक्त अन्य ठिकाणी असा प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा देण्यात आलाय. दरम्यान आळंदी इथं कत्तलखाना उभारण्यास परवानगी देऊ नये अशा मागणीचं निवेदनही देण्यात आलं. यावेळी हभप यादव महाराज, उदय भोसले, किशोर घाटगे, शिवानंद स्वामी, संभाजी भोकरे, दीपक देसाई, गजानन तोडकर, अभिजित पाटील, शीला माने, मनोहर सोरप, रश्मी साळोखे, नंदकुमार घोरपडे, कृष्णात दिंडे उपस्थित होते.